बीड लोकसभेमधून पंकजाताईचा दारुण पराभव झालेला आहे. आता हे प्रत्येक गल्ली गल्लीतल्या लहान लहान पोरांना सुद्धा माहीत झालेलं आहे. परंतु आता सोशल मीडियामध्ये एक वेगळी चर्चा सुरू झालेली आहे की काही जण असा आरोप करत आहेत की धनंजय मुंडेंनी जाणून बुजून पंकजाताईचा पराभव केलेला आहे. तर यामध्ये खरंच काही सत्य आहे का, याबद्दलची माहिती बघूया. मित्रांनो, आपल्याला पण माहित आहे की आतापर्यंत पंकजाताई आणि धनंजय मुंडे एकमेकाचे कट्टर विरोधक होते, परंतु महायुती झाल्यानंतर दोघे सोबत आलेले आहेत आणि दोघांनी एकत्रित मिळून बीड लोकसभेचा प्रचार केला आणि प्रचारच नाही केला तर अख्खा बीड जिल्हा पिंजून काढलेला होता. गावोगावी, वाडोवाडी, वस्त्यावर सुद्धा जाऊन दोघांनी प्रचार केलेला आहे आणि त्यांच्या हजारो कार्यकर्त्यांनी सुद्धा प्रचार केलेला आहे. तर दगाफटका झाल्याची कोणतीही गोष्ट नाही. धनंजय मुंडे साहेबांनी स्वतःचं रक्त एक करून पंकजाताईसाठी प्रचार केलेला आहे, हे नाकारता येत नाही. परंतु काही जण समाजामध्ये तेढ निर्माण करण्यासाठी मुद्दामून अशा प्रकारच्या पोस्ट व्हायरल करत आहेत, ज्यामध्ये असं सांगितलेलं जात आहे की सोबत राहून धनंजय मुंडे यांनीच पंकजाताईचा घात केलेला आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारच्या अफवावर चुकून पण विश्वास ठेवू नका. दोघे बहीण भाऊ आता एक झालेले आहेत. कोणी जरी आले तरी ते एकमेकांच्या विरोधात जाणार नाहीत.